चला, वेणी बांधून तर झाली. जास्त वाकडं तोंड नको करू. आज तुझा पेपर आहे इंग्लिशचा. असू नको.
पावडर.
लावते. चांगला पेपर द्यायचा आणि मानसीसोबत जर बोललीस ना तर लय मार खाशील. नीट कर तोंड. मानसीसोबत बोललीस ना आणि मॅमची कंप्लेंट आली तर मी बघ तुला घरी आलो कशी हाणल. मॅमला मी सांगितलेले. चुप. असं नको.
कर ना.
ही जर माझ्यासोबत बोलली ना कोणासोबत पण तर मी तुम्हाला सांग, कालच सांगितलेले. हा.
मला नाही जायचं शाळेत. ऐक.
मी बॅग आणते. धर बॅग.
म्हणून नाही जायचं.
पकड ग बॅग आणि चल, बस आले.
बाय फ्रेंड्स, मी स्कूलला चालले. बाय.
ए, ए. तर बघा गाईस, अशी हिची नाटकं असतात स्कूलला जायचे. आता मी सगळं आवरल. आता ती गेली, मी निवांत. मग तिला आणायला जातो तासाने. बसवर जाती, बसवर येते. तर आता बघू ती कधी येते. तर या हे मी TV बघत आहे.
टीव्ही
ही बघा ही सिरियल. तर आता मी काय करल, मालिका चालू आहे. ती यायचा टाइम झालेला आहे.
मम्मा, मी आले स्कूलमधून.
<laughs> चला, आता ती आलेली आहे. आता माझे कामं पण आवरलेले आहेत. बस इथं बॅग ठेव. टिफिन बॅगमधनं टिफिन आणि बॉटल आणि रुमाल काढ. चल, I card काढ आणि बॅग नाही ठेव. चल,
समजते कोण ही स्वतःला? आधी माझी मुलगी हिरावून घेतलीये आणि आता माझ्या मुलाच्या मागे लागली.
बॅगमध्ये ठेव.
सतत आपलं आधी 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 आधी. आणि तो सागर सतत आपला मुक्ता मुक्ता.
टिफिन बॅगमध्ये
नॉनसेन्स.
चल, आता हातपाय धुवायला जा, मग TV बघ जा. लाव दरवाजा.
म्हणून
तू बस आता, चल पटकन हातपाय धु.
धुवून आलो मी हात पाय झाले नंतर तोच हात पायला काय झालंय?
गप चल, नाही तर मार खाशील.
मी नाही धुतलं हात पाय. काय झालं माझ्या हातापायाला? चांगले.
गप हातपाय धु, नाही तर बघ मार खाशील. चल.
मी नाही हात पाय धुतलं, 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 मी
चल उठ पटकन.
हा, धुते धुते, थांब 5 मिनिट.
सॉरी सॉरी मम्मा, कोणाला काहीच कळणार नाही. मी तेव्हा ती मुक्ता आली होती मला घ्यायला, पण मी
टीव्ही नंतर बघ, चल. आली आणि आज इंग्लिशचा पेपर होता ना, तरी कलर घेऊन गेली होती. तिला बोलले होते काढ, तरी काढले नाही आणि आता काढून ठेवली बॅगमधून. किती पसारा आता ती कंपास काढली. चल उठ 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 उठ, हातपाय धुवायला जा.
जाते.
तुझ्यासाठी कपडे काढून ठेवते मी. आता डोक्यावर ताप, तिला कपडे काढायचे आहेत. चला आपण बेडरूममध्ये आलो. हे तिने आमच्या बाजूला एक शेजारी राहते ना, तिने लावलेले आहे. तर त्यासाठी आता कपडे काढू. ही तिची अशी फ्लावरवाली पॅन्ट आहे. तिचं हा जो कबाट आहे ना, तिथं तिच्या पॅन्ट वगैरे राहतात आणि ह्या कबाटामध्ये तिचे टी शर्ट्स वगैरे राहतात. चला आपण टी शर्ट काढूया. हे नाही तिथं वरती हे माझे कपडे आहेत, ते बघा बघा. तर एक ड्रेस काढला मी. आलीस का? आलीस? चल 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 पटकन. तर हे असं आमचं रुटीन असतं. आणि तुम्हाला हे तर सांगितलंच नाही की ती शाळा किती वाजता सुटते, किती वाजता जाते. मेन म्हणजे ती 9 वाजता जाते आणि येते 4 वाजता. तर आता 4 वाजून 1 मिनटं झालेलं आहे, कारण की ती आलेले पण 1 मिनटं झालेला आहे. तर चला आता आपण पटकन घरचे सगळे कामं उरकून घेऊया, मग बघूया काय करायचं. कुठे आहेस? हा इथं आहे का? कुठे आहेस तू? आता धुतेस का? मग हे धुत कपडे काढले तुझ्यासाठी, आणि जे काढलेत ना तेच घाल, भलतेच नको घालत बसू. तिचं कॅरम काल आम्ही खेळत होतो, तर रुसली फुगली आणि गेली. बेडरूमचा दरवाजा लावला आणि बसले आतमध्ये मोबाईल बघत. मग आम्ही तिला काहीच नाही बोललो, तिने स्वतःहून कंटाळून 2-3 तासांनी दरवाजा उघडला. तर बघा ती 3 वर्षाची आहे, त्याची तिला फक्त आणि फक्त 3 तासाची स्कूल. 3 तासांनी ती आली नाही. हे चुकीचा टायमिंग सांगितला ना, 9 वाजता जाते ती, 12 वाजता येते आणि 3 तासात मी सगळं आवरून घेते. आणि 30 मिनटं म्हणजे की अर्धा तास मला हे पूर्ण देवाला लावायलाच जातो. बघा आमच्या घराच्या बाहेर अशी वेल आलेली आहे, तिची फुलं आम्ही लावतो. दरवाजाला काय झाले काय माहीत, उघडत नाही लवकर. हे बघा हे इथून आम्ही सकाळी दररोज जेवढे पाहिजे तेवढे फुलं तोडतो आणि तेच लावतो देवाऱ्याला. तुमचे खूप कॉमेंट येतात की मी तर खाली का ठेवता, तर ड्रॉवरमध्ये हे असे अगरबत्ती वगैरे धूप वगैरे असतं आमचं. आणि खाली ह्या कपाटात आम्ही देवाची वस्तू ठेवतो. तुम्ही म्हणत असाल हे काय आहे, हे ना तिने आहे ना कृष्णासाठी हे तिचे कृष्णाचं सामान ठेवायला बनवलेलं. हे उशी, हा बेड बनवलेला. दररोज आपण झोपतो ह्याच्यावर आणि ह्याच्यात असे कपडे कानाचे. तर इथं असे सामान राहतात आणि ह्याच्यात ड्रेस आहे. तर ग्रंथ वाचताना आता किती अध्याय झालेत ते असं करायला येत ना, अशी लाईन मारून मग कळतं. म्हणून आपण इथं आम्ही देवाऱ्यातच ठेवलेला आहे एका कोपऱ्याला, असा कोपऱ्याला एका शांत शांत एकदम कोपऱ्यावर. तू आंघोळ करतेस का हातपाय धुतेस ग? ती आल्यावर मला कचरा काढायचा असतो. तुम्ही म्हणत असाल की ती गेल्या गेल्या तुम्ही आधी काय करता, म्हणजे तिची बस येते ना तिला घ्यायला. मग मी काय करते, आंघोळ नाही करत, कारण की तिची बस येते घ्यायला. ती बस येतापर्यंत तिचं आवरून घेते. बस आली की तिला बसमध्ये बसवते, म्हणजे असं बाहेरनंच गेलं तर ती जाते खाली आणि बस ती जाते. आणि मग तुम्ही म्हणत असाल मग तुम्ही काय करता, आंघोळ बिलकुल नाही करत. आवडते ती स्कूलला गेली की मग कपडे घालतो.
मम्मा मी आले.
मग आहे ना
घातलं.
घातली. हे बघा आमची प्रिन्सेस राणी. हां प्रिन्सेस.
कोण आहे मी?
हां
मम्मा मम्मा मला झोपवले झोपवले मला झोपवलं.
झोप चल.
तू पण माझ्या पुढे झोप, मला तुझ्या अंगावर पाय टाकून झोपायला आवडतं. तुला माहिती आहे ना मला कसे झोपायचे असतं ते.
ही बघा, ही दररोज येतात माझ्या अंगावर पाय ठेवूनच झोपते. तर चला हिला झोपवू, मग तुम्हाला पुढचं रुटीन सांगते मम्मी काय काय करते. आता 12 वाजले.
आई शपथ
चला. <laughs> लागलं का ग?
तुला लागलं. लाईट घालव मम्मा, मला झोपायचे झोपायचे.
आता ती बोलती आहे की लाईट घालव, मला झोपायचं आहे.
तू पुढचं दार उघडलं होतंस ना आता?
मी आता लाईट लावून
हा,
काय बोल,
पुढचं दार कशाला उघडलं होतंस? कडी घातलीस?
हां मग आता मी लाईट मी घालवली.
फॅन असू दे, लाईट घालव.
हे दररोज घालवली.
दाराला कडी घातली का बघून ये जा. दाराला कडी लावलीस का बघून ये.
हिला दररोज आहे ना, हिला दररोज आहे ना फुल फॅन लागतो. मला तर बिलकुल नाही जमत, पण मी कसं ॲडजस्ट करते, एवढा फुल फॅन असतो. लाईट घालवले.
मुलासाठी. मम्मा मी नाही झोपत मग जा.
काय?